Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आमच्या गाई ढोरं वाहून गेले, सगळं वाहून गेलं आणि मग तरी बी तुम्हाला जर ओला दुष्काळ वाटत नसेल तर आता काय या पूर्ण आमदार खासदार वाहून गेल्याच्या नंतर तुम्हाला ओला दुष्काळ दिसणार का?
सोयाबीनला साडेआठ हजार रुपये हेक्टरी देत आहे. अहो खर्च एकरी त्याला बावीस हजार रुपये येते आणि तुम्ही म्हणजे तोंडाला पाणी पुसताय ना आमच्या शेतकऱ्याच्या, म्हणजे ही निव्वळ थट्टा लावली आमच्या शेतकऱ्याची.
सगळं चॉकलेट देण्याचे काम या सरकारनं केलेले आहेत. आतापर्यंत त्यांनी काहीच नाही. यायला काय अडचण आहे? पंजाबमध्ये पन्नास हजार हेक्टरी मंजूर केले, यायला काय अडचण आहे?
महाराष्ट्रासह मराठवाड्यामध्ये सातत्यानं जी काही अतिवृष्टी होते त्याच्यामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि Devendra fadnavis यांनी घोषणा केली आहे की शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करणार नाही, मात्र मदत जे आहे ते सरकारकडनं मोठ्या प्रमाणात केली जाईल. आपल्यासोबत शेतकरी आहेत.
जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या सरकार म्हणजे जनतेचं मायबाप असतंय आणि आमचे मायबाप आम्हाला काय देणार आहेत याच्याकडे आमचं लक्ष लागून होतं. तर आम्ही बघितलं तर आज Devendra fadnavis साहेबाची जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यांनी सांगितलं की आतापर्यंतच्या कोण्या सरकारनं दुष्काळ जाहीर केला नाही. अरे बाबा, मग ओला दुष्काळ तुम्ही जाहीर कधी करणार? आमचे मडे सगळे वाहून गेल्याच्या नंतर करणार का? आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कमीत कमी या ओल्या दु-, ओल्या दुष्काळामुळं पाण्यामुळं कमीत कमी प-, पन्नास ते साठ शेतकरी वाहून गेलेत, आमच्या गाई ढोरं वाहून गेलेत, सगळं वाहून गेलं आणि मग तरी बी तुम्हाला जर ओला दुष्काळ वाटत नसेल तर आता काय या पूर्ण आमदार खासदार वाहून गेल्याच्या नंतर तुम्हाला ओला दुष्काळ दिसणार का? आमच्या शेतकऱ्याची आज जी कंडिशन आहे तुम्ही विचारू शकत नाहीत. आमच्या शेतामध्ये आमचं आज येणारं जे सोनं होतं, आज दसऱ्याला मोठमोठाले लोक सोनं घेतात, तुमचे आमदार मंत्री खासदार संत्री हे सोनं खरेदी करतील. आमचं येणारं सोनं जे होतं हे या पाण्यानं सगळं मातीमोल केलं. त्या सोन्या त्या सोनं येणार होतं, त्या सोन्याच्या मोबदल्यात आम्ही हे तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करा याची आम्ही सातत्याने मागणी करत होतो. साहेब, ओला दुष्काळ जाहीर केल्याच्या नंतर जे सरकार मदत देणार आहे ती मदत भेटणार होती, पण आम्ही आमच्या घामाच्या कष्टाचे दामाचे जे पीक विमा भरला होता त्या पीक विम्याचा आम्हाला शंभर टक्के मोबदला मिळणार होता. तुम्ही या पीक विमा कंपनीच्या दबावाखाली येऊन तर ओला दुष्काळ जाहीर करण्याचं कॅन्सल करत नाही ना, हा माझा सरकारला प्रश्न आहे.
सर, मला जेमतेम तीन एकर शेती आहे, पूर्ण पाण्याखाली गेलेली. माझी एक एकर हळद आहे सर, कमरा इतक्याला पाणी आहे त्याच्यामध्ये आजच्या डेटला. एक एकर हळद जर आपल्याला पूर्ण लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा खर्च काढला तर एक लाख रुपये. आणि शेतकरी आम आम्हाला सरकार हे सोयाबीनला साडेआठ हजार रुपये हेक्टरी देत आहे. अहो खर्च एकरी त्याला बावीस हजार रुपये येते आणि तुम्ही म्हणजे तोंडाला पाणी पुसताय ना आमच्या शेतकऱ्याच्या. म्हणजे ही निव्वळ थट्टा लावली आमच्या शेतकऱ्याची. पूर्ण मराठवाडा, पूर्ण महाराष्ट्र हा बेचिराग झाला या पाण्यानं. आमची मायबाप सरकारला विनंती आहे की या शेतकऱ्याला तुम्ही तारा. आमचा जो काही शिल्लक राहिला नाही. येणारा आमचं आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये झेंडू हे पीक घेतले जाते, पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे. आज येणारा दिवाळी, येणारा दसरा, अहो लोक मोठमोठाले सोनं घेतात, आमची कपडे घ्यायची आता सध्या अवस्था नाहीये. कपडे लेकराला शाळेची फीज नाहीये. आमची येणाऱ्या दिवाळीमध्ये जर साधा आमच्या लेकराला जर समजा एक ड्रेस घ्यायचा म्हणलं साहेब ड्रेस, तर आमच्याकडं पैसे नाहीत. ही अवस्था आज शेतकऱ्याची महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या झाली आहे. तुम्ही म्हणताय की आम्ही ठोस देऊ, ठोस आश्वासन आम्हाला पाहिजे नाही, आम्हाला आता फक्त पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि एकरी कमीत कमी शासनानं पन्नास हजार रुपये तरी शेतकऱ्याला दिले पाहिजे. जर शासनाने एकरी पन्नास हजार रुपये नाही दिली तर आमचे शेतकरी पूर्णतः मरायला तयार आहेत. आजच्या डेटला बँकेनं पूर्ण तगाता लावलाय. अहो फोनवर फोन आहेत आमचे, आमच्या त्या कोणत्या फायनान्सचे फोन आहेत, या सरकारी या मध्यवर्ती बँकेसारख्याचे फोन आहेत. आम्ही काय करायचं, कुठून द्यायचे पैसे? अहो पिकलंच नाही तर द्यायचं कुठून? ही अवस्था आहे आमची आजच्या डेटला.
नाही नाही पण Devendra fadnavis स्वतः म्हणतात की बँका जर पीक कर्जासाठी तगादा लावत असतील तर आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
ते की अशा सूचना, नुसत्या सूचनेनं काही होणार नाही साहेब. अहो पण तुमचा तो तो जो कोणी एम्प्लॉय आहे तो तो आमच्या घरापुढे येऊन उभा राहतो ना रोजच्या रोज. ही आमची कंडिशन आहे साहेब. मायबाप सरकारला आमची विनंती आहे की शेतकऱ्याला एकरी पन्नास हजार रुपयांनी द्यावे, सरसकट आमची कर्जमाफी माफ करावी.
त्यांनी म्हटलं की बाबा जो ओला दुष्काळ आतापर्यंत सरकारनं दा- कोणत्या जाहीर केला नाही, पण आम्ही ज्या सुविधा ओल्या दुष्काळामध्ये शेतकऱ्याला अं, देतात ते आम्ही त्यांना देणार आहोत. फक्त देणार आहोत म्हणण्यानं होत नाही, काहीतरी त्यांनी निर्णय सांगायला पाहिजे. तर पंजाब सरकार जर एकरी पन्नास हजार रुपये देऊ शकते तर आपलं महाराष्ट्र सरकार का देऊ शकत नाही? पंजाब सरकारला पन्नास हजार रुपये एकरी देण्यासाठी पैसे आहेत, त्यांच्याकडे निधी आहे. तर आपलं महाराष्ट्र तर पंजाबपेक्षा खूप मोठं आहे. महाराष्ट्र नंबर एकवर आहे. तुम्ही दाखवता की बा महाराष्ट्रात गुंतवणूक फार मोठी आहे, महाराष्ट्र नंबर एकवर आहे. तुम्हाला देण्यास काय अडचणी आहेत? तुम्ही हेक्टरी म्हणता आम्ही साडेआठ हजार देऊ. साडेआठ हजार रुपये हेक्टरी म्हणजे एका एकराला पस्तीसशे रुपये. तुमचा बॅग, सोयाबीनची बॅग आणि अं, खताचं पोतं, बाकी औषधाचा हेच हेच खर्च किती व्हायला पस्तीस हजार रुपये एकरी खर्च होतो. आणि त्यातून उत्पन्न हे- याचं देणार किती? पस्तीसशे रुपये. पस्तीसशे रुपये ते कापून टाकायला पण बाहेर पुरत नाही सर. पन्नास हजार रुपये जर एकरी दिले तर शेतकऱ्याचं थोडंफार तरी नुकसान भरून निघेल. आणि त्यांनी जो म्हणलं होतं की बँकेचा अं, जे कर्ज आहे तर तुमचा सातबारा पूर्ण कोरा करू, तर ओला दुष्काळ आहे, ओला दुष्काळामध्ये तर सातबारा पूर्ण कोरा करतात, त्यांनी ते करायला पाहिजे. त्यांनी सातबारा पूर्ण कोरा करायला पाहिजे. त्यांचं तर पहिलेच आश्वासन होतं. आता तर ओला दुष्काळ पडायला सगळे शेतकरी मेलेत, ढोरं वाहून गेलेत, माणसं वाहून गेलेत, त्यांना आत्महत्या केल्यात.
लोकांजवळ फीस भरायला पैसे नाहीत, घरात अन्नधान्य आणायला पण किराणा पण आणायला पैसे नाहीत. सरकारनं काहीतरी ठोस निर्णय घ्यावा, असं बोलून चालत नाही की आम्ही तुम्हाला ओला दुष्काळाच्या ज्या सुविधा शेतकऱ्याला देतो ते तुम्हाला देऊत म्हणून. त्यांनी काहीतरी निर्णय असे का येऊन दाखवायला पाहिजेत. शेतकऱ्याला अगोदर म मदत पूर्ण हे करायला पाहिजे, जाहीर करायला पाहिजेत आणि नंतर म्हणायला पाहिजे आम्ही ओला दुष्काळ नाही जाहीर केला पण त्याच्यात सुविधा तुम्हाला दिल्या.
बाबा आहेत, वयस्कर शेतकरी आहेत. बाबा, सर Devendra fadnavis म्हणलेत की दोन तीन दिवसामध्ये पुढच्या मदत होईल सरकार शेतकऱ्यांना.
अहो दोन तीन दिवस कशाला हे करायचं? आता प्रत्यक्षात सगळे अहवाल गेले त्यांना की हे अतिवृष्टी झाली म्हणून. पंधरा दिवस एक महिना झाला सतत पाऊस चालू आहे. आता शेतामध्ये काही हे राहिलेलं नाही. शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. किती शेतकरी वाहून गेलेत आणि बाकीचे उपाशी तडफडून मरायची वेळ आली. आता जिवंत असून शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. आज शेतकऱ्याजवळ एक रुपयाही खर्चायला नाही. आज माझीच लेकरं दसऱ्याच्या निमित्तानं पाहण्यासाठी मागू लागले, पैसे द्या म्हणले दसरा पाहण्यासाठी. माझ्याजवळ दहा रुपये पण नाहीत, मी कुठून देणार त्याला पैसे? शेतामध्येच काही पिकं न तर त्या लेकराला कुठून द्यायची फीस? ते तर अलगच राहिलं, पण दसरा पाहायला पैसे नाहीत.
नाही, ब- तुम्हाला काय वाटतंय, सरकारकडनं मदत होईल भरीव?
अहो सरकार निव्वळ चॉकलेट देते, निवळे इलेक्शनच्या अगोदर खाली आश्वासनच देत राहिले, आम्ही असं करू, आमचं सरकार येऊ द्या, तसं करू तसं करू. काय केलंच या सरकारनं? सगळं चॉकलेट देण्याचे काम या सरकारनं केलेले आहेत. आतापर्यंत त्यांनी काहीच नाही. यायला काय अडचण आहे? पंजाबमध्ये पन्नास हजार हेक्टरी मंजूर केले, यायला काय अडचण आहे? यायच्या कोणत्या अडचणी जागेवर थांबल्या? आता शेतकऱ्यासाठीच यायला हे व्हायला लागले का?
बरं, ओला दुष्काळ जर जाहीर केला तर काय काय वेगळं काय मिळेल?
साहेब, ओला दुष्काळ जर जाहीर केला असताना तर आम्हाला जे शुल्क असतात शासकीय याच्यामधले ते शुल्क माफ होतात. दुसरी गोष्ट, ओला दुष्काळ जाहीर केल्यावर जे आम्ही आमच्या कष्टाने जे पीक विमा भरतो ना, त्या पीक विम्याचे आम्हाला चांगला मोबदला भेटते. आणि आम्ही आमचं म्हणणं आहे की ते नसलेलं तुम्ही देऊ नका असं आशा मागित नाहीत आम्ही. ओला दुष्काळ झाला ना जाहीर, ओला दुष्काळ झालेला आहे ना मराठवाड्यामध्ये, तुम्ही बघितलं, तुम्ही चॅनलवाल्यां तुम्ही सगळ्यांना आमचे सगळे हाल अपेष्टा कव्हर केल्या आणि दाखवल्या सरकारलं सरकारलं तरी बी सरकारला जर कळत नसेल साहेब, याच्यामध्ये एक चूक आहे. आम्ही जे प्रतिनिधी निवडून देतो ना त्या प्रतिनिधीने आमची बाजू मांडणं गरजेची असती. पण यायचे बंगले मोठमोठाले असतात, यायच्या बंगल्यात तर पाणी घुसत नाही, पाणी घुसतंय सर झो- गरिबाच्या झोपड्यामध्ये, गरिबाच्या झोपड्यात घुसलेल्या पाण्याचा यायला दुःख काय लागेना? आमची बाजू तिथं कोणी मांडणं? आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे सरकारच्या टाटाखालचं मांजर झालेले आहेत. यायच्यावर यायला यायचा पैसा, यायला यायचा हे पूर्ण हे काळा पैसा हे दाबण्यासाठी हे सरकारच्या ताटाखालचं मांजर झालेले आहेत. सरकारमध्ये असणाऱ्या किंवा सरकारच्या विरोधात असणाऱ्या सगळ्या लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे कळकळीची, आम्ही तुम्हाला निवडून दिलेले आहे आणि इथून पुढे भविष्यात अजून निवडून देऊ, पण आमचे प्रश्न मांडायसाठी निवडून दिलेले आहे की तुम्हाला दोन पैसे कमवायसाठी नाही आणि तुमचा हवापोवा करण्यासाठी नाही. आज शेतकरी मरणाच्या दारामध्ये आहे, तुम्ही कधी आमची बाजू मांडणार आहात का फक्त पाण्यामध्ये जाऊन स्टंटबाजी करणार आहेत?
तुम्ही आमचा ठोस आम्हाला काहीतरी आश्वासन सरकारकडून आम्हाला आज मागून द्यायला पाहिजे होतं. हे सरकारची जबाबदारी आहे. ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे, आमची प्रथम मागणी आहे. आणि पंजाब सरकारनं ज्या पद्धतीमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले ते महाराष्ट्र सरकार बजेट मोठा असून का देऊ शकत नाही? आपल्या महाराष्ट्र सरकारचं सात कोटी रुपयाचं बजेट आहे, पंजाब सरकारचं अडीच कोटी रुपयाचं बजेट आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये जे सरकार आहे, केंद्रात पण ते सरकार आहे, डबल इंजिनचं सरकार आहे. मोदी साहेब आहेत तुमचे, तुम्ही मोदी साहेबाजवळ तुम्ही तुमच्या मागण्यासाठी, तुमच्या प्रश्नासाठी दिल्लीच्या दरबारी किती वेळेस तुम्ही जाता? एक वेळेस शेतकऱ्यासाठी जा, शेतकरी तुमच्यासाठी पाच वर्ष तुमच्यासाठी काम करतोय मालक, पण तुम्ही काय करा, एक वेळेस आमची विनंती आहे तुम्हाला हात जोडून, ओला दुष्काळ जाहीर करा. ओल्या दुष्काळाच्या मागण्या तुमच्या ह्या ज्या कागदपत्री आहेत ह्या आम्हाला काही नको, आमचा ओला दुष्काळ जाहीर करा. आम्हाला आमच्या पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, आम्हाला शिक्षणामध्ये सवलती मिळाल्या पाहिजेत, आम्हाला बँकेचं कर्ज माफ झालं, बँकेवाले तगादा लावायले, त्यांच्यासाठी काहीतरी पुरावा झालं पाहिजे. ही आमची प्रथम मागणी, मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे.
शेतकऱ्याचा सरसकट कर्ज माफ.
तर हे सगळे शेतकरी आहेत आणि भावना तीव्र आहे. सरकारनं ओला दुष्काळच जाहीर करावा अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. तर यावर सरकार काय भूमिका घेतं, काय सवलती देतं सरकार शेतकऱ्यांना, हे येणाऱ्या काळात पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह मी ज्ञानेश्वर उंडाळ, हिंगोली, Mumbai Tak.